अखेर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे दिनांक 23/2/2024 रोजी. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावरून सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्याविषयी गठीत अभ्यास समितीची अंतिम मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीमधून दिनांक 25 मे 1967 नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावरून सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करण्याविषयी सहकारी पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या दिनांक 26/6/2023, दिनांक 12/10/2023 व दिनांक 31/1/2024 रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयानुसार अभ्यास समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर अभ्यास समितीने शासनास अहवाल सादर करण्याची मुदत ही दिनांक 26/9/2023 रोजी संपुष्टात आली असल्याने दिनांक 12 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 25 डिसेंबर 2023पर्यंत मुदतवाढ दिली होती. सदरची मुदत ही संपुष्टात आली असल्याने दिनांक 31 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 25 फेब्रुवारी 2024पर्यंत मुदतवाढ दिली होती. सदर अभ्यास समितीचे कामकाज हे अंतिम टप्प्यात असल्याकारणाने समितीला शासनास अहवाल सादर करण्याकरिता 2 महिन्याची अंतिम मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सदर शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून दिनांक 25 मे 1967 नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासन स्तरावरून सेवानिवृत्त वेतनाचा लाभ प्रदान करणे याविषयी धोरणात्मक निर्णय घेण्याकरिता दिनांक 26 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार गठीत अभ्यास समितीचे कामकाज अंतिम टप्प्यात असल्याने शासनास अहवाल सादर करण्यासाठी अभ्यास समितीला 2 महिन्याची म्हणजेच दिनांक 26 एप्रिल 2024पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासनाचा सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक 23/2/2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.